ज्या पद्धतीने अनिल परबांनी बोट करून चित्रा वाघ असं म्हटलं तेव्हा त्यांना उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. आणि जे मी बोलले त्याचा मला अभिमान आहे. महिलांना हलक्यात घेऊ नका हा स्ट्रॉंग मेसेज त्याच्यातून दिलाय. तुम्हाला काय, आमची आमचा नवरा काय करतो, आमची पोरं काय करतात, तुम्हाला काय करायचंय हो? तुम्ही मुद्द्यावर बोला ना. हेच तर म्हटलं मी, तुम्ही आमच्या कॅरेक्टरवर बोलणार. हे कधी होतं सगळं? हे कुठल्या मानसिकतेतून होतं की तुमच्याकडे बोलायला काय नाहीये, तुमच्याकडे बोलायला काही नसतं, त्यावेळेला असे मुद्दे उपस्थित होतात. प्रश्न साधा होता, विचारा उद्धव ठाकरेंना का दिली क्लीन चिट, हाच तर विषय होता. आणि मग त्याच्यामध्ये मला तर मला तर कीव येते की एवढा प्रगाढ पंडित, हुशार, विधिज्ञ माणूस, त्याला उत्तर देता नाही आलं, त्या सटर फटरांना पुढे केलं आणि पुन्हा तेच चित्रा वाघ आणि मग किती पुरुष पायाला बांधले. अरे ही नीच नीच प्रवृत्ती आहे, कधी थांबणार?